मित्रांनो, भगवान महादेवाचे चार सर्वात शक्तिशाली अवतार होते. क्रमांक 1, काळ भैरव अवतार. जेव्हा ब्रह्माजींनी सर्व देवी देवतांमध्ये श्रेष्ठ असल्याचा अभिमान वाटायला लागला, तेव्हा महादेव रागावले आणि त्यांनी आपला काल भैरव अवतार प्रकट केला. आपल्या त्रिशूलने ब्रह्माजींचे पाचवे मस्तक काढून टाकले. क्रमांक 2, वीरभद्र अवतार. हा अवतार प्रजापती दक्षने केलेल्या यज्ञाच्या विनाशासाठी होता. जेव्हा माता सतीने संतापात आपले शरीर जाळून घेतले, तेव्हा महादेवाने क्रोधाने वीरभद्राला निर्माण केले आणि वीरभद्राने प्रजापती दक्षाचा यज्ञ नष्ट केला. क्रमांक 3, शरभ अवतार. जेव्हा भगवान नरसिंहाने हिरण्यकश्यपचा वध केला, तेव्हा त्यांचा राग शांत होत नव्हता. त्यांच्या उग्र रूपामुळे ब्रह्मांड अस्थिर होऊ लागले. तेव्हा भगवान शिवाने आपला शरभ अवतार प्रकट केला, जो अर्धा प्राण्याचा व अर्धा माणसाचा होता व त्यांनी भगवान नरसिंहांचा क्रोध शांत केला. क्रमांक 4, हनुमानजी. हा भगवान शिवाचा रुद्र अवतार मानला जातो. रामायणानुसार हनुमानजींचा अवतार भगवान श्री रामाला मदत करण्यासाठी घेतला गेला. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.